हॅलो, तर चला आता मला करायचं आहे स्वयंपाक. मी आता इथं म्हणून ठेवलेलं आहे पीठ, तुम्ही बघू शकता. आता चपात्या करते मी आणि पिल्लू उठेल ना मग त्याला पण जेवायला लागतं सकाळ सकाळी. आणि अजून दोन तीन व्हिडिओ पोस्ट करायचे तर ते नक्की बघा आणि कसे वाटते ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मी आता करून घेते चपात्या. तर आता तुम्ही इथं बघू शकता इथे माझ्या झालेल्या आहे मस्तपैकी चपात्या. एक चपाती बाकी होती, ती पण भाज भाजली आहे, तर ती कडक व्हायला ठेवली फक्त मी. चला तर आता मला करायची आहे भाजी, अजून देवपूजा बाकी आहे माझी. चला देवपूजा करून घेते मी. स्वयंपाक याच्यासाठी आधी बनवले की कारण की पिल्लू खाऊ खाऊ करतो, भाजी दे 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 दे, खूप खूप असं चिडचिड करतो जेवायचं, कारण भूक लागते ना सकाळ सकाळी. म्हटलं आता चला देवपूजा वगैरे करते, नंतर बोलते तुमच्याशी. मेरी जिंदगी. आता मस्तपैकी हे आथरून घेतलेले देवाचं आसन. तुम्हाला मी आज माझं देवघर दाखवणार आहे, मी कशी पूजा करते, माझ्या देवघरात कोणकोणते देव आहे. हे बघा, हे आहे माझ्या गावची देवी, ही आहे गिरजामाता म्हणून देवी आहे आणि हे माळूबाई आहे. हे बघा, हे अशी ता ता तांदळे आलेले आहे तिथे, छोटे छोटे असे तांदूळ आलेले बारीक बारीक. ही प्रसन्न देवी आमच्या गावामधली. इथे साईबाबा, हे ही त्यांची पादुका, इथे दे देवाची घंटी आहे, हे शंख, गोपाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, ही गाय आहे आणि ही सप्तशृंगी देवी, हे परमानंदगिरी बाबा आहे आणि ही माझी गावची देवी आहे.
तर इथं ना थोडंसं खराब झालं होतं, ते हल्लं तुटलं आहे ना ते, त्याच्यामुळे. इकडचं बघा, आणि दोन इथंच आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर इथं तुम्ही बघू शकता माझी पूजा झालेली आहे आणि इथं पिल्लू झोप झोपलेला आहे, अजून उठला नाही, तो करतोय वळवळ उठायला. तर चला आता मला धुवायचे आहे कपडे. मी कपडे धुते आणि काही भाजीचं बघते. आधी पहिले भाजीचा विचार करते, क- कपडे भिजूस तर जर सुचलं काही तर लवकर ठीक, नाही तर मग कपडे धुवून काढणार. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मागचे व्हिडिओ जाऊन बघा, ते पण कसे वाटतात प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाय.